नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे विद्यार्थी 7 एप्रिल 2024साठीच्या सेट एक्झामसाठी फॉर्म भरू शकले नाहीत अशांसाठी लेट फीस भरून तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी सेट परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे आणि जर काही तुमचे करेक्शन असतील तर त्या करेक्शनची पण डेटच्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला सेट विभागानं जाहिरात काढून 12 जानेवारी ते 31 जानेवारी आपण जर बघितलं प्रॉपर तर 12 जानेवारी ते 31 जानेवारी या दरम्यान आपल्याला फॉर्म भरायचे होते. मात्र काही कारणास्तव किंवा काही प्रॉब्लेममुळं ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले नाही अशा विद्यार्थ्यांना अजूनही फॉर्म भरता येतील. मात्र तुम्हाला त्यांनी ठरवलेली फीस प्लस 500 रुपये फीस अशी लेट फीस 500 रुपये भरून तुम्ही फॉर्म भरू शकता. आजपासून म्हणजे 1 फेब्रुवारी 2024पासून ते 7 फेब्रुवारी 2024पर्यंत, म्हणजे हे 6-7 दिवस तुमच्याकडं आहेत की तुम्ही लेट फीस भरून फॉर्म भरू शकता. ज्या विद्यार्थ्यांच्याकडून फॉर्म भरणे झाले नाही अशांनी लेट फीस भरून फॉर्म भरा, कारण ही जी सेट परीक्षा असणार आहे ही शेवटची ऑफलाईन परीक्षा असणार आहे. यानंतर ज्या परीक्षा होणार आहेत ह्या ऑनलाईन परीक्षा अगदी नेटप्रमाणे होणार आहेत, म्हणून एक शेवटची संधी म्हणून तुम्ही हा फॉर्म भरणं अपेक्षित आहेत. त्यानंतर काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या वेळेमध्येच, म्हणजे 12 जानेवारी ते 31 जानेवारी या दरम्यान, परंतु काही विद्यार्थ्यांचे काही करेक्शन्स आहेत, ते करेक्शन्स डेट परीक्षा विभागानं दिलेली आहे आपल्याला वेबसाईटवर, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. करेक्शन तुम्हाला करण्यासाठी हे 3 दिवस आहेत, 8, 9 आणि 10 फेब्रुवारी. 8, 9 आणि 10 फेब्रुवारी या दरम्यान तुम्ही करेक्शन करू शकता. जे काही प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही तिथं तुमचे सॉल्व करू शकता. त्यानंतर ॲडमिट कार्डची डेट आहे 28 मार्च आणि डेट एक्झाम आपल्या सर्वांना पाठच आहे 7 एप्रिल, त्यामुळं हे देखील महत्त्वाच्या इथं बाबी आहेत. त्याचबरोबर सेट परीक्षा पेपर क्रमांक 1साठी आम्ही खूप सारं स्टडी मटेरियल सोशल मीडियावर म्हणजे तुम्हाला दिलेलं आहे, प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही आपल्या oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तिथं जवळपास 200+ व्हिडिओ तुम्हाला आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. मग त्यामध्ये ओल्ड क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करणारे व्हिडिओ असतील किंवा आपले जे 10 प्रकरणं आहेत त्या 10 प्रकरणावर टॉपिक वाईज ॲनालिसिस करणारे व्हिडिओ असतील. टेलिग्राम चॅनल आहे, याचीसुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनल आहे, याचीसुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. फेसबुक आहे, इन्स्टा आहे. टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला जे काही मागच्या 12 वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत पेपर क्रमांक 1च्या, त्या देखील तुम्हाला तिथं प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याचबरोबर पोल क्वेश्चन्स आम्ही दररोज तुम्हाला 2-3 तिथं टाकतो टेलिग्राम चॅनलला, त्यांनासुद्धा तुमचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॅक्टिस होते.
ठीक आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना अजूनही याबरोबरच म्हणजे यूट्यूब चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे आणि अजून जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा 2-3 मार्कानं रिझल्ट जातो, ठीक आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा खूप कमी वेळ आहे तुमच्यासाठी, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण सेट पेपर क्रमांक 1साठी आपण टेस्ट सिरीजसुद्धा ठेवलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, जर आपण पेपर क्रमांक 1मध्ये जर स्कोअर केला तर आपला सेटचा रिझल्ट निश्चित असतो. कारण ॲज अन ॲव्हरेज जरी आपल्या पेपर म्हणजे सेकंड पेपरला मार्क पडले आणि तुम्ही जर 70-75पर्यंत जर पेपर क्रमांक 1 जर करताय तर म्हणजे स्कोअर करताय तर आपला रिझल्ट येतो. कट ऑफचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. आपल्या Telegram channel, WhatsApp channel, YouTube चॅनलला तुम्हाला कट ऑफचा व्हिडिओ मिळून जाईल. तुम्ही या पेपर क्रमांक 1साठी आमची टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. 15 PDF paper आहेत जे तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवले जातील. 15 सराव पेपरची फीस असणार आहे 500 रुपये आणि प्रत्येक पेपरचं विश्लेषण तुम्हाला व्हिडिओद्वारे करण्यात येईल. तुम्ही 9823247191 या मोबाईल नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करू शकता. फोनपे गुगल पे असेल, oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर असं नाव येईल. पे केल्याच्यानंतर तोच स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे 9823247191वर. जर तुम्ही हा व्हिडिओ या डेटच्या नंतर ऐकत असाल, म्हणजे जवळपास आपण 24 डिसेंबर 2023ला पहिला पेपर घेतला, 31 डिसेंबर 2023ला दुसरा, 7 जानेवारी 2024ला तिसरा, तरीही काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही टेस्ट सिरीज ही कधीही जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला आता 11 फेब्रुवारीपासून किंवा 4 फेब्रुवारीपासून जरी जॉईन केली तरीही तुम्हाला झालेले सर्व पेपर मिळतील. मात्र या डेटच्या पुढचे म्हणजे तुम्ही जॉईन केल्यानंतरच्या पुढच्या डेटचे पेपर मात्र तुम्हाला या तारखेप्रमाणेच घ्यावे लागतील. तर इथं आम्ही या डेटला म्हणजे प्रत्येक डेटला 11 वाजता पेपर पाठवतो व्हॉट्सअपला, त्याच्यानंतर त्याच डेटला 2 वाजता आन्सर की आणि त्याच डेटला विश्लेषणाचे व्हिडिओ पाठवतो. मला वाटतं ह्या ज्या अपडेट होत्या की जे जे आपले मित्र राहिलेत त्यांना देखील हे अपडेट पाठवा, जेणेकरून त्यांचा देखील फॉर्म भरणं होईल. आणि लेट फी जरी असेल पण तुम्हाला एक संधी म्हणून सेट या 7 एप्रिलच्या परीक्षेकडं बघता येईल. आणि करेक्शन ज्यांचं आहे ते देखील या डेटमध्ये तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता. धन्यवाद.